हॅलो मित्रांनो, मराठी रेलटेलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मनमाड ते दौंड रेल्वे डबलिंगचे लेटेस्ट अपडेट. मनमाड ते दौंड ही महाराष्ट्रातली एक अत्यंत महत्त्वाची रेल्वे लाईन आहे. ही लाईन उत्तर महाराष्ट्राला पुणे आणि पश्चिम महाराष्ट्राशी जोडते. या प्रकल्पाची एकूण लांबी आहे 248 किलोमीटर. सप्टेंबर 2025पर्यंत जवळपास 200 किलोमीटरपेक्षा जास्त दुहेरीकरण आणि विद्युतीकरण पूर्ण झालेले आहे. म्हणजेच प्रकल्पाची एकूण प्रगती 80 ते 95 टक्क्यापर्यंत पोहोचलेली आहे. पूर्ण काम जानेवारी 2026पर्यंत होण्याचे लक्ष आहे. आता आपण प्रत्येक सेक्शननुसार कामाची प्रगती पाहूया. सेक्शन 1, मनमाड ते पुणतांबा हा 60 किलोमीटरचा भाग दुहेरीकरण आणि विद्युतीकरणासह पूर्ण झालेला आहे. सेक्शन 2मध्ये पुणतांबा ते राहुरी 46 किलोमीटरचे काम पूर्ण झालेले आहे आणि हा टप्पा वापरात आहे. सेक्शन 3 बघायला गेलं तर राहुरी ते वांबोरी हा 13 किलोमीटरचा विभाग पूर्ण झालेला आहे, फक्त CRS तपासणी बाकी आहे. सेक्शन 4मध्ये वांबोरी ते निंबळक हा 21 किलोमीटरचा भाग देखील पूर्ण झालेला आहे. सेक्शन 5मध्ये बघितलं तर निंबळक ते अकोलनेर, ज्यामध्ये अहिल्यानगरसुद्धा येते, हा 19 किलोमीटरचा विभाग अंडर कन्स्ट्रक्शन आहे. खडी टाकणे, विजेचे खांब बसवणे हे काम पूर्ण झालेले आहे. काही ठिकाणी रूळ टाकण्याचे काम सुरू असून एकूण प्रगती जी आहे ती 80 ते 90 टक्क्यापर्यंत झालेली आहे. सेक्शन 6मध्ये अकोलनेर ते सारोळा या 6 किलोमीटरचा छोटा विभाग पूर्ण झालेला आहे. सेक्शन 7मध्ये सारोळा ते विसापूर हा 16 किलोमीटरचा भाग सर्वात अवघड आहे. काही ठिकाणी जमिनीचे काम आणि रूळ टाकण्याचे काम झाले आहे, परंतु रांजणगाव रोडजवळील घाट विभागामध्ये अजून बरेच काम बाकी आहे. सेक्शन 8मध्ये विसापूर ते काष्टी हा 28 किलोमीटरचा टप्पा पूर्ण झालेला आहे. सेक्शन 8मध्ये काष्टी ते दौंड 9 किलोमीटरचा हा अंतिम विभाग आहे. येथे रूळ टाकण्याचे काम पूर्ण झालेले आहे. भीमा नदीवरील मोठा पूलही तयार आहे. उर्वरित भाग जलद गतीने पूर्णत्वाकडे वाटचाल करताना आपल्याला दिसत आहे. जानेवारी 2026पर्यंत मनमाड ते दौंड दुहेरीकरण पूर्ण झाल्याच्या नंतर मुंबई, पुणे, अहिल्यानगर, संभाजीनगर आणि इतर ठिकाणादरम्यान रेल्वे वाहतुकीत मोठा बदल होईल. प्रवासी गाड्या आणि मालगाड्या अधिक वेगाने आणि वेळेवर धावू शकतील. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ ते नक्की सांगा. ह्या व्हिडिओमध्ये जर काही अपडेट्स कमी जास्त असतील तर नक्की आम्हाला ते कळवा, जेणेकरून आपण ती कमेंट पिन करूया, म्हणजे सर्वांना माहिती पोहोचेल. डबलिंग सिरीजच्या पुढच्या भागामध्ये आपण अजून एका रेल्वे लाईनकडे लक्ष केंद्रित करूया. धन्यवाद.